हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना विजयादशमीच्या शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि इथे ना सकाळी सकाळीच व्हिडिओ सुरू होता, व्हिडिओ कॉल सुरू होता, घरून आलेला होता. आई, आबा, परत पिहू, तर त्या कॉन्फरन्सवर आमचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि दसऱ्याच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या देणं सुरू होतं. तर त्यानंतर ना आम्ही झोपेतनंच उठलो होतो आणि त्यानंतर उठल्यावर मग जरा बसलो आणि मग लगेच कॉल आला. तर फोन वगैरे झाला आणि मग सगळे आम्ही फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली. मी आज छान अशी साडी घातली होती आणि सुरुवातीलाच मी साडी घातली, आंघोळ झाल्या झाल्याच साडी घातली, कारण नंतर ना ड्रेस घाला, परत सगळं आवरा आणि मग परत साडी घाला, तर खूप लेट होतं आणि आधीच आज लेट झालेलं होतं, कारण रात्री जवळजवळ 1 वाजला होता रात्री झोपायला आम्हाला. खालीच आम्हाला बराच वेळ झाला आणि तिथून घरी आल्यावर परत पुढं झोपायला खूप उशीर झाला नेहमीप्रमाणेच, कारण नवरात्र आहे म्हटल्यावर उशीर होतोच आहे सध्या तरी. आता नवरात्र संपली आणि आता ना मग वेळेतच राहील सगळं, 9पर्यंत रोहिणीचं झोपण्याचा टायमिंग राहीलच. तर काल पण तसाच उशीर झाला, कारण शेवटचा दिवस होता नवरात्रचा. तर काल खूप वेळपर्यंत आम्ही मजा वगैरे केली, खाली छान गरबा वगैरे खेळलो आणि त्यानंतर ना सकाळी मग उशीर झाला उठायला आणि मग तिथून पुढे आवरायला घेतलं. आणि आदल्या दिवशी आम्ही काहीही तयारी करून ठेवलेली नव्हती. आज दसरा आहे आणि दसऱ्याला फुलांच्या माळा वगैरे केल्या जातात, पण अजिबात आम्हाला कालच्या दिवशी काहीही केलं नव्हतं, फुलंसुद्धा आणलेली नव्हती आम्ही, खरं सांगायचं तर. आणि मग सकाळी उठल्या उठल्या ना मी चहा वगैरे करायला घेतला, कारण चहा जोपर्यंत पित नाही ना तोपर्यंत कामाची सुरुवात जी आहे ना ती होत नाही. असं माझं नाही, यांचं पण आहे, अहोंचं, तर त्यांना पण असंच आहे की जोपर्यंत चहा पित नाही ना त्यांना कामं करायची अजिबात इच्छा होत नाही. म्हणून मग तरी मी त्यांना आंघोळ वगैरे झाली, तयारी वगैरे केली आणि बाहेर पाठवलं फुलं आणण्यासाठी की जाऊन फुलं घेऊन या. आम्ही काय करतो ना दरवेळेस हारच विकत घेऊन येतो, कारण यांना ना कंटाळा येतो फुलांच्या माळा वगैरे करायच्या. मी नेहमी त्यांनाच सांगते करायला, त्यामुळे ना ते काय करतात रेडीमेडच घेऊन येतात. पण यावेळेला मी त्यांना सांगितलं नाही, फुलंच घेऊन या, 1 किलो घेऊन या, त्यात भरपूर माळा होतात फुलांच्या. तर मी बनवेल यावेळेस, तर तुम्ही नका बनवता. मग फुलं आणले होते, कारण या दसरा सीझन असला ना तर बाहेर फुलांच्या माळा पण खूप महाग मिळतात, 200-250 अशा किमती असतात. तर त्यामुळे 1 किलो फुलं घेतली की बरीच हार वगैरे तयार होतात. तर तिकडं चहा ठेवला होता आणि इकडं मी फुलांच्या माळा करायला घेतल्या होत्या आणि अहोंना पूजा वगैरे पण करायला सांगितली होती. तर त्यांनी चहा पिला आणि मग त्यानंतर देवाची पूजा वगैरे जे आहे ते केली. तर इथं ना खूप गाडीला एक हार, परत हो, टू व्हीलर आहे, मोठ्या गाडीला, टू व्हीलरला आणि ते बनवत असताना रोनितला सायकलला पण हवी होती, तर त्याच्या सायकलला पण एक हार तयार केला. आणि स्वामी समर्थांच्या एका फोटोला, स्वामी समर्थांच्या फोटोला केला, तर दरवाजाला केलं. तर असे ना सगळे माळा ज्या आहेत ना बनवल्या आणि ते बनवता बनवताना जवळजवळ 1 तास गेला, कारण खूप वेळ लागतो असं काही बनवायचं असलं, तयार करायचं असलं तर त्याच्यात माझा 1 तास इथंच गेला. चहा वगैरे पिला गेला होता आमचा आणि त्यानंतर ना फुलांच्या सगळ्या माळा ज्या होत्या ना त्या करून झाल्या होत्या. तर माळा करून झाल्यानंतर ना फुलं जी होती ना ती देवांना इथं वाहून देत होती, कारण अहोंनी जी आहे पूजा केली होती, देवाची पूजा वगैरे झाली होती, तर फुलं वाहिली होती. आणि त्यानंतर ना आज दसरा आहे, तर दसरा निमित्ताने ना सगळ्या असं शस्त्र अस्त्र अशी पूजा करतात. तर आपल्याकडे आपली शस्त्र जी आहेत ना, ज्या गोष्टीने आपण कामं करताना तीच आपली शस्त्र. तर म्हणून ना मी अहोंचं लॅपटॉप आहे तर ते ठेवलं होतं, ते त्यांचं कामाचं जे लॅपटॉप आहे ते ठेवलं होतं. एक डायरी होती, खरं तर डायरीमध्ये असं काही आम्ही हिशोब वगैरे लिहत नाही, पण नवी कोरी डायरी होती, तर त्यावर ना खरं तर पाटीवर सरस्वती काढली जाते आणि त्या सरस्वतीचं पूजन वगैरे केलं जातं. पण रोनितची होती पाटी खरं, पण ती कुठं ठेवली ना अजिबात आठवत नव्हती, कारण वरती ड्रममध्ये असेल तर मग तो ड्रम वरती कपाटावर ठेवला आणि तो उतरायला जरा जवळच गेला असता, म्हणून मग पाटी वगैरे काही काढली नाही. नवीन डायरी होती जी की अजिबात वापरलेली नव्हती, तर त्या डायरीवरच सरस्वती काढली आणि त्याचंच पूजन करणार होते. तर पूजन ना तिथं मी सगळं केलं, फुलं वगैरे वाहिली आणि त्याआधी म्हटलं देवाला जे आहे देवाची आरती करायची राहिली होती, तर आरती करून घेऊ. आणि रोनितने पण नवा ड्रेस घातला होता छान, जो की मी मागच्या वेळेला जाऊनच आणला होता. दसऱ्याच्या दिवशी मुलांना नवीन ड्रेस घेतात, तर रोनितनं नवीन ड्रेस घातला होता. मी माझी जी साडी आहे ना ती जुनीच आहे, मी नवीन साडी घातलेली नव्हती. खरं तर होती नवीन, पण त्याचं ब्लाऊज शिवायचं राहिलं होतं म्हणून मग मी काही घातली नाही. आणि कामाच्या गडबडीत ना स्वयंपाक करताना खराब पण होते, म्हणून मग मी माझी जुनी, जुनी नाही म्हणता येणार, नवीनच आहे. मी एकचदा घातली आहे तिला, एक किंवा दोन वेळा, तर तीच घातली होती. आणि त्यानंतर मग आरती वरती फोटो वगैरे होते ना तिथं माझा हात पुरत नव्हता, मग अहोंना मी त्याची पूजा वगैरे करायला सांगितली, त्यांनी फुलं वगैरे वाहिली आणि त्यानंतर आम्ही तिघांनी मिळून जे आहे ते देवाची आरती करून घेतली.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण कामना पूर्ती. जय देव जय देव खचित कवरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर शिरे जडित मुक्त शोभत.
आरती आरती वगैरे करून झाली होती, देवाची आरती करून झाली होती आणि त्यानंतर मग आता सरस्वती पूजन आहे, जे की दसऱ्याच्या दिवशी केलं जातं, तर ती पूजा करून घेत होती. आणि दसऱ्याला विजयादशमी म्हणून पण ओळखतात, विजयादशमी पण म्हटलं जातं. तर या दिवशी ना रामाने रावणाचा वध केलेला असतो. तर दसऱ्याच्या दिवशी ना फार आधी, आता फार सिंपल अशी लहान मुलांना येत असेल मजा, पण मोठ्यांसाठीच म्हणून सांगते. आम्ही लहान असताना ना दसऱ्याच्या दिवशी खूप अशी मजा यायची आणि सकाळी दिवसभर असं काही नसायचं. फुलांच्या माळा व्हायच्या, दाराला तोरण लावली जायची, बाहेर बाल्कनीला तिथं फुलांचं तोरण वगैरे लावलं जायचं, पूजा वगैरे केली जायची. आणि संध्याकाळी छान नवीन ड्रेस घातला की जिथं रावण दहन व्हायचं, रावणाचं दहन व्हायचं तिथे जायचो आणि तिथे ना दिवाळीसारखा सण असं साजरा केला जायचं. मोठा पुतळा असायचा रावणाचा आणि त्या रावणाच्या पुतळ्याला भरपूर फटाके असे लावलेले असायचे आणि लांबून आम्ही पप्पांबरोबर जायचो, मी, माझा भाऊ, आम्ही जायचो आणि तिथं छान अशी गंमत बघायचो, मज्जा यायची. आणि तिकडनं येताना आपट्याची पानं सोबत आणायचे, ऊस, आपट्याची पानं असं आणायचो. आणि घरी आल्यावर संध्याकाळच्या वेळेला पूजा केली जायची घरात येताना. आणि त्यानंतर तिथून पुढे मग प्रत्येकाच्या घरी जाऊन ती आपट्याची पानं दिली जायची, ज्याला की सोनं म्हटलं जायचं. आणि नमस्कार करायचा, आशीर्वाद घ्यायचो, छान छान चॉकलेट्स मिळायच्या, खूप अशी मजा यायची फार आधी. आता मुलं येतात पण फार कमी असतात, कारण सोसायटीच्या बाहेर मुलांना अलाउड नसतं जायला. आणि मग ते इथं एक दोन एक दोन मोठी मुलं थोडीशी मोठी झाली की त्यांना आता इच्छा नाही होत कोणाकडे जायची. खूप छोटी मुलं असले ना की मग तेच येतात आणि जातात. तर ना संक्रांत असं वाटतं ना दसरा असं वाटतं सोसायटीत राहिलं की. गावाकडे जी दसरा आणि संक्रांतीची जी मजा असते ना, ती मला तरी असं वाटतं की सोसायटीमध्ये अशी नसते. असो. तर इथे ना लॅपटॉप ठेवलं होतं, वही ठेवली होती, रोनीचे सगळे बुक्स वगैरे ठेवले होते आणि त्याने त्याची जी सायकल होती ना ती पण ठेवली होती. तर ते ठेवल्यानंतर ना तर मोबाईल्स होते जे की बाजूला ठेवले होते आणि रोनितनं ते सुद्धा आणले. तर मी त्याला सांगितलं जे आपल्याला उपयोग, ज्याने आपल्याला उपयोग होतो, पप्पा ऑफिस करतात लॅपटॉपवरनं, तू अभ्यास करतो तुझ्या ह्याच्यानं. मी माझी कैची पण ठेवलेली होती, ज्याने की मशीनचं कटिंगचं काम जे करते ना ते पण माझ्यासाठी माझं शस्त्रच आहे, तर ते पण ठेवलं होतं मी पूजेमध्ये. तर रोनितने मोबाईल पण आणून ठेवले होते, तिघांचे मोबाईल इथं ठेवले होते आणि त्याची पूजा करायला सांगितली होती. असो, त्याच्या आनंदामुळे आम्ही ते मोबाईल पण ठेवला होता पूजा करण्यासाठी. आणि त्यानंतर रोनितलाही शिकवलं मी, रोनितनंही पूजा केली माझं बघून बघून, मी जसं पूजा करत होती तसं त्यानेही केलं.
खरं तर 10व्या दिवशी नेहमी म्हणजे घटस्थापना झाल्यानंतर 10व्या दिवशी दसरा येतो. पण यावेळेला ना 11व्या दिवशी आलं होतं, कारण पंचमी यावेळेला डबल आली होती, 2 दिवस होती पंचमी. त्यामुळे 10 दिवस नवरात्र होती आणि 11व्या दिवशी आता दसऱ्याचं जे होतं ते सेलिब्रेशन होतं. तर एक कथा अशी पण आहे की रामानं रावणाचा वध केला होता आणि दुसरी अशी पण आहे की देवी दुर्गा मातेने पण राक्षस महिषासुराचा वध केला होता. तर त्या त्या याच्यानं पण सेलिब्रेशन होतं. प्रत्येकाकडे वेगळ्या वेगळ्या याच्यानं सेलिब्रेशन जे आहे ते होतं. आणि दसरा हे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ना बरेच जण नवीन व्यवसाय असला किंवा आपलं काही सुरुवात असली ना दसऱ्याच्या दिवशी करतात किंवा काही खरेदी करायची असली, वस्तू खरेदी करायची किंवा कोणी सोनं घेतं, कोणी जसं आपल्या याच्यानुसार घेतं. खरं तर आम्ही काही गेलो नाही आणायला. कपडे वगैरे जे होते ते आधीच आणले गेले होते दसऱ्याच्या निमित्ताने, त्यामुळे कपडे पण नाही, कपडे पण घेऊ शकतो आपण दसऱ्याच्या दिवशी. नवीन वस्तू काहीतरी घेतली गेली पाहिजे असं आहे, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो त्यामुळे. तर महाराजांना माळ घातली गेली होती, फुलांची माळ. जरा छोटीच झाली ती, मी तरी दोरा घेतला होता मोठा, पण ती छोटी झाली. असो, महाराजांना माळ जी होती ती घातली गेली होती. त्यानंतर दरवाजाला तोरण पण लावत होतो. आधीचं तोरण लावलंय, आपलं रेग्युलर तोरण, त्यानंतर आता फुलांचं तोरण करून घेतलं. आणि लॅपटॉपची पूजा झाली होती. परत त्यानंतर रोनीच्या वह्यांची, मी माझ्या कैचीची पण पूजा केली, सरस्वतीची पूजा केली आणि मशीनचीही मी माझ्या शिलाई मशीनची पण पूजा करून घेत होती की तेही माझ्यासाठी, त्यानेही माझं छोटं मोठं का असेना इन्कम त्यातनं पण येतं माझं, म्हणून मग मी आज त्या मशीनची पण पूजा करून घेत होती. तिथं टेप होता, मोजपट्टी पण होती, तर त्याची पण पूजा करून घेतली.
आज दसरा आहे ना म्हणून.
लिफ्ट बोलू.
अरे इथला पॅन दे दियो विसरून.
हा, काही नाही होत ना, खाली पेटवून.
तर घरातली पूजा झाली होती, देवांची पूजा झाली, सरस्वती पूजन वगैरे झालं, सगळ्याची पूजा करून झाली आणि खाली आलो होतो गाडीची पूजा करण्यासाठी. तर इथं आता गाडीची पूजा करून घेत होती आणि त्याचबरोबर रोनितनं त्याची सायकल जी होती ना ती थोडीशी म्हणजे मोठी गाडी जी होती ना आम्ही आदल्या दिवशी अहोंनी धुवून वगैरे आणली होती आणि टू व्हीलर पण त्यांनी धुवून घेतली, पुसून घेतली होती. रोनीची सायकल मात्र पुसायची राहिली होती. तर मी त्याला म्हटली की अरे तू क्लीन केल्याशिवाय आपण पूजा नाही करत. तर मी इकडं पूजा करत असताना त्यांनी त्याची सायकल जी आहे ना ती पूर्ण धुवून काढली, म्हणजे स्प्रे होता ना त्यानं पूर्ण पुसून काढली. म्हणजे त्याला त्याचं फार हे की माझ्या सायकलची आज पूजा होणार आहे याचा त्याला खूप आनंद होता असं. तर फोर व्हीलरला स्वस्तिक वगैरे काढून झालं होतं, आता टू व्हीलरला काढायचं होतं. आणि त्याला रोनीचं असं होतं की माझ्या सायकलची पूजा जी आहे ती मीच करणार, कोणी करणार नाही. तर त्याला त्याच्या सायकलवर त्याला स्वतःहूनच स्वस्तिक काढायचं होतं.
बरा रोनित, सायकल जोडू बरा.
ये ये, तू करणार होता ना पूजा तुझ्या सायकलची, कर मग. चटका लागेल.
इतकं काय घाबरतोय? मेन हँडलला तिथं, हां तिथं काढ.
काय काढतोय तू?
स्वस्तिक कुठं काढतोय? अगर नॉर्मल तिने.
ये कर पूजा. ठीक आहे.
मागच्या वेळेस तुझ्या मम्मीने पार अगरबत्ती पाडून टाकली होती, तिकडे ठेवते आता तू.
हो, पाणीच ओतलं नाही, पाणी आणलं नाही.
टाक ना मग ते पाणी होत ना.
पॉज करा ते.
एकदा मी चालवून येऊ.
नाही ना बेटा बाळा, थांब थांब. हार हार कुठं घातला बघ. मी तुझ्या सायकलची पण पूजा केली बघ तुझ्या. हा घे हार घाल.
मला
चल बाळा.
ही आली ना गाडी.
2018 आली. चलो रोनित, असं हँडल पकडून ठेव.
ये बाळा, सायकलला बांध. अहो, रोनीच्या सायकलला पण माळा.
आणि मी एकदा चालवून बघ. आणि चालवणारच नाही.
हे घ्या.
थांब 2 मिनिट.
अरे परत अगरबत्ती नको काढायला मम्मी.
थांबा.
ओके का?
गाडीची पूजा करून झाली होती आणि हार वगैरे पण घालून झाले होते. आणि त्यानंतर ना इथे आमच्या सोसायटीतच आपट्याच्या पानांचं झाड आहे, तर पानं आणायची राहिली होती, कारण देवाला वगैरे व्हायची राहील द्यायची राहिली होती. तर इथं मी सोसायटीतच झाड आहे तर तिथं एक फांदी तोडायला आलो होतो. खरं तर छोटीच घ्यायची होती, पण हात लावताच बरोबर एवढी मोठी आली. असो, तर पूजा वगैरे झाली होती आणि घरी आले आणि आल्या आल्या लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण भूक लागली होती. आणि असं असतं ना, जसं ठरवतो तसं होत नाही, तसंच झालं होतं. मी असं ठरवलं होतं की दसऱ्याच्या दिवशी करेल काय पुरणपोळी वगैरे, पण नाही झालं शक्य करायला, कारण पुरणपोळीला ना फार वेळ लागला असता आणि तेवढा वेळ पण नव्हता, उशीर पण झाला होता. तर आदल्या दिवशी ना कन्यापूजन केलं ना, तेव्हा पुऱ्या तळल्या होत्या, बटाट्याची भाजी केली होती, खीर केली होती. तर खीर जी होती ना ती मुलांनी फार कमी खाल्ली, त्यांना बटाट्याची भाजी जी होती ती खूप आवडली, तर त्यांनी खीर ना खूप कमी खाल्ली. तर खीर आणि माझा कालच्या दिवशी उपवास पण होता, त्यामुळे मी खाल्ली पण नव्हती. अहोंनीच खाल्ली आणि रोनीतला आवडत नाही गोड म्हणून त्याने पण नव्हतं खाल्लं. तर खीर उरलेली होती कालची आणि जर परत आज करायचं म्हटलं असतं तर मग नवीन मग ते परत खूप पडलं असतं आणि वेळ पण नव्हता, म्हणून मग मी इथं पोळ्या आज साधाच आणि गुलाबजाम होते ते बाहेरनं मागवले, कारण गोड काय करायचं ना सुचत नव्हतं. तर म्हटलं पावशर एक 4-5 गुलाबजाम बाहेरनंच घेऊन या, नैवेद्य देण्यापुरता आपल्याला बस होईल. आम्रखंड श्रीखंड फार एवढा आवडत नाही म्हणून मग बाहेरनंच गुलाबजाम वगैरे मागवलं. आणि पनीरची भाजी बनवली होती मी, आणि पनीरची भाजी पण खूप खूप कमी क्वांटिटीत थोडीशीच बनवली मी. आणि जशी बाहेर करतात ना घट्ट अशी, तर आज मी तशी घट्ट बनवली होती. प्रत्येक वेळेला काय होतं ना, मी नेहमी अशी थोडीशी पातळ अशी भाताबरोबर खाता येईल अशी पातळ अशी पनीरची भाजी बनवते. पण मी आज ना पाणी टाकलंच नव्हतं, एकदम नॉर्मल पाणी टाकलं होतं आणि घट्ट अशी पनीरची भाजी बनवली होती. पोळ्या, पनीरची भाजी आणि गुलाबजाम असा नैवेद्य आज देवाला जो आहे दिलेला होता. पुरणपोळी करायची होती पण नेक्स्ट टाइम बघू आता. तर त्यानंतर बघा पनीरची भाजी एकदम घट्ट अशी, पाणी न कमी, खूप कमी म्हणजे टाकलंच नाही असं म्हणता येईल. पोळ्या केल्या होत्या आणि कालची खीर जी आहे ना ती पण शिल्लक आहे, तर ती पण आता आम्ही प्रसाद म्हणून खाऊ.
झालंय जेवण स्वयंपाक. आज पनीरची भाजी आणि पोळ्या केल्या होत्या. गोडाचं बाहेरनंच मागवलं, कारण तेवढा वेळ पण नव्हता काही बनवायला, कारण उशीरच तेवढा झाला होता. सकाळीच खूप उशीर झाला आणि मग तिथून परत आवरून फुलांच्या माळा केल्या, स्वयंपाक केला, असं करत करत ना खूप वेळ झाला. आणि बघायला गेलं तर आत्ता वाजलेत 2:30 वाजलेत आणि आत्ता जेवणं वगैरे सगळं झालं आहे. अजून भांडे वगैरे तसेच आहेत पडलेले, ते पण आवरेल आता थोड्या वेळाने. साडी घातली आहे आणि साडीत ना, म्हणजे साडीत मी काम करू शकते असं नाही, पण नवीन साडी असली ना की त्यात काम करायला थोडंसं अवघडायला होतं. म्हणून म्हटलं पुढे जर काही राहिलं तर पुढं मी जॉईन करेलच, पण ब्लॉगचा एंड जो आहे तो इथेच करते. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय. आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.